आपण पाहत आहात Satyadarshan News.
वटपौर्णिमेच्या दिवशी जुळून आले 4 दुर्मिळ योग, महिलांना अफाट लाभ. ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास केल्याने महिलांना सौभाग्य प्राप्त होतं, पतीचं वय वाढतं. या व्रताच्या प्रभावाने आपल्या हातून नकळत घडलेली पापही नष्ट होतात. यंदा वटपौर्णिमा 21 जूनला आहे. या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, ज्याचा विवाहित महिलांना अफाट लाभ मिळणार आहे. या दिवशी वडाच्या झाडाला पूजण्यासाठी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांपासून ते सकाळी 10 वाजून 38 मिनिटांपर्यंतचा शुभ मुहूर्त असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी शुभयोग, त्रिग्रही योग, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग यांचा संयोग होत आहे. या 4 शुभ काळात पूजा केल्याने विवाहित स्त्रीला अधिक पुण्य प्राप्त होतं. पौराणिक कथेनुसार सावित्रीने तिच्या तपश्चर्येच्या आणि पवित्रतेच्या सामर्थ्याने मृत्यूचा स्वामी भगवान यमाला तिचा पती सत्यवानाचं जीवन परत करण्यास भाग पाडलं. म्हणून विवाहित महिला आपल्या पतीच्या सुरक्षिततेसाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्री व्रत पाळतात.